नमस्कार. दृष्टिकोनच्या या पर्वामध्ये काँग्रेसच्या नवीन अध्यक्षांविषयी आपल्याला थोडंसं भाष्य करायला हवं. याचं कारण असं की harshwardhan sapkal हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून नुकतेच नियुक्त केले गेले. खरं म्हणजे काँग्रेसजनांना तो मोठा धक्का बसला की हे कोण किंवा यांना का. आत्तापर्यंत जी काही नावं होती चर्चेमध्ये, मग ते बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले, या सगळ्यांच्या प्रभावळीमध्ये सपकाळ हे तसं नाव नवीन होतं किंवा त्याला तशी ओळख नव्हती. त्यामुळे काँग्रेसनी ही नियुक्ती केली ही अनेकांच्या दृष्टीने चर्चेचा विषय झाली. तर या पार्श्वभूमीवरती आपण ही अशी नियुक्ती काँग्रेसनी का केली या याचा या मुद्द्याचा एकदा त्याला परामर्श घ्यायला हवा. याचं कारण असं की अलीकडे भाजप जरी राष्ट्रीय पातळीवर बघितला तरी प्रत्येक राज्यांमध्ये, म्हणजे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र हे दोन सन्माननीय अपवाद वगळले तर दिल्ली असेल, मध्य प्रदेश असेल, हरियाणा असेल, अशा सगळ्या ठिकाणी अत्यंत अपरिचित अशा चेहऱ्यांच्या हातात राज्याची सूत्र देतं. मुख्यमंत्रीपदी मध्य प्रदेशचे जी व्यक्ती निवडली गेली किंवा हरियाणामध्ये किंवा आता दिल्लीला या नियुक्त झाल्या, तशा पातळीवरती त्या पार्श्वभूमीवरती ही काँग्रेसची तशी नियुक्ती आहे का असा विचार करायला गेलं तर ती एक थोडी चूक कर ठरेल. याचं कारण असं की राष्ट्रीय स्तरावरनं नाचवता येईल किंवा आपल्या हातामध्ये राहील असा राज्यस्तरीय नेता नेमण्याची प्रथा असली तरी काँग्रेसच्या या नेमणुकीमध्ये त्याच्या मागचा वेगळा विचार हा या मानसिकतेतून आलेला नाही. काँग्रेसचा विचार अगदी साधा, सोपा, सरळ होता आणि आहे तो असा की आपल्याला असा नेता निवडायला हवा की ज्याच्या दरवाजावरती ई डी किंवा केंद्रीय यंत्रणा किंवा म्हणजे सक्त वसुली संचालनालय किंवा हे दरवाजा ठोकायला जाणार नाहीत. याचा अर्थ ज्याचे कुठल्याही आर्थिक व्यवहारात दगडाखाली हात नाही आहेत किंवा ज्याच्याविषयी संशय घ्यावा असे काही व्यवहार नाही आहेत, अशाच व्यक्तीची अध्यक्षपदी निवड केली जावी. काँग्रेसच्या मानसिकतेचा हा एक भाग होता. आणि त्याच वेळेला नाना पटोले यांच्यासारख्या अत्यंत माध्यमस्नेही किंवा माध्यममार्गी नेत्याच्या पार्श्वभूमीवरती ही नेमणूक करणं हे सुद्धा महत्त्वाचं होतं. कारण नाना पटोले म्हणजे चांगला मराठी शब्द वापरायचा तर बोलघेवडे होते. भरपूर वेळेला म्हणजे ज्या गोष्टी बोलायला नकोत किंवा जेव्हा बोलायला नकोत त्या बोलण्यासाठी त्यांचा तसा तो लौकिक होता. त्या पार्श्वभूमीवरती ही नेमणूक महत्त्वाची ठरते. आणि नाना पटोले यांचं सर्वात मोठं बलस्थान काय होतं काँग्रेसच्या मते, तर ते ते जेव्हा भाजपत होते तेव्हा त्यांनी नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारण्याचं धैर्य दाखवलेलं होतं. तर त्यांना तेव्हा प्रश्न विचारले म्हणून ते अशासारखा आक्रमक नेता आपल्याला पक्षाध्यक्षपदी हवा अशी काँग्रेसची धारणा होती, त्यासाठी त्यांची नेमणूक केली गेली. याच्याशिवाय त्यांच्याकडे काही वेगळं कौशल्य होतं असं काही म्हणता येणार नाही किंवा त्यांनी ते दाखवलेलं होतं, त्यांचा लौकिक वेगळा काही अधिक चांगला होता असं काही नव्हतं. पण हा काँग्रेसच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा होता की भाजपच्या अरेला कार्य करणारा. पण पक्ष जेव्हा बांधत असतो, हे राजकीय पक्षांचे नेते जेव्हा हा विचार करत असतात तेव्हा त्यावेळेला आक्रमकतेच्या पलीकडे पण काही असावं लागतं. ते नाना पटोलेंकडून दिसलं नाही दुर्दैवाने काँग्रेसच्या, आणि त्यामुळे नवीन पक्षाध्यक्ष म्हणजे जी काही विधानसभा निवडणुकीत दाणादाण उडाली काँग्रेसची, त्यानंतर त्यांना ती गरज वाटली आणि त्या पार्श्वभूमीवरती सपकाळ यांची नेमणूक केली गेली. सपकाळ यांची पाटी एकदम कोरी आहे. ते गांधीवादी या म्हणजे त्या विनोबा भावे आणि या सगळ्या विचारसरणीतनं आलेले आहेत असं म्हणतात. त्यामुळे त्यांना पक्षाच्या कार्यालयात जाऊन शांतपणे काम करणं, माणसं जोडणं, नवीन नवीन माणसं कशी पक्षामध्ये येतील यासाठी प्रयत्न करणं हे करावं लागेल. आणि ते सुद्धा नाना पटोले यांच्याप्रमाणे विदर्भातलेच आहेत. आता विदर्भ आणि काँग्रेस यांचं नातं जुनं आहे. म्हणजे आणीबाणीच्या नंतर जेव्हा देशामध्ये संपूर्ण सगळ्या राज्यांमध्ये काँग्रेसचा पाडाव होत होता, काँग्रेसचं मोठ्या प्रमाणावरती धुळधाण होत होती, त्यावेळेला महाराष्ट्राने काँग्रेसला हात दिला. काँग्रेसचा एक चांगला म्हणता येईल असा एक भरीव मतदार महाराष्ट्रामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणावरती आहे आणि विदर्भ हे त्या मतदानाचं काँग्रेसच्या समर्थनाचं एक केंद्र आहे. म्हणजे आपल्याला आठवत असेल की नरसिंह रावांनीसुद्धा विदर्भातनं निवडणूक लढवलेली होती. रामटेक मतदारसंघात न त्यांनी संसदेत ते निवडून गेलेले होते. त्यामुळे तो नेता विदर्भातला असणं हा एक महत्त्वाचा भाग काँग्रेससाठी होता. नानाही विदर्भातले, हेही विदर्भातले. आता या पार्श्वभूमीवरती मग अन्य प्रांतातला नेता का नाही हा प्रश्न पडू शकेल, पण अन्य प्रांतात काँग्रेसकडे तसे चेहरे नाहीत. पश्चिम महाराष्ट्रात आहेत बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण मराठवाड्यामध्ये होता, अशोक चव्हाणांसारखा नेता तो भाजपमध्ये गेला, त्यांची कारणं काय, आदर्श कुठली कारणं, तो एक वेगळा विषय. कोकण काँग्रेससाठी अवघडच होतं अलीकडच्या काळात. म्हणजे भाई सावंत वगैरे तो खूप सत्तर ऐंशीच्या दशकानंतर काँग्रेसला तिकडून चांगला नेता मिळालेला नाही. अंतुले खरं म्हणजे त्या भागातनं आलेले आहेत, पण काँग्रेसची तिथे आजची अवस्था अतिशय वाईट आहे. मुंबई आणि अन्य प्रांतामध्ये उत्तर महाराष्ट्र यामध्ये परत काँग्रेसला चेहऱ्याची वानवा आहे, ज्याला राज्यस्तरीय म्हणता येईल असा नेता मिळालेला मिळणं काँग्रेससाठी खूप अवघडच होतं. त्यामुळे यांची निवड केली गेली आणि या पार्श्वभूमीवरती आता त्यांना आपली जी काही कामगिरी आहे ती सिद्ध करून दाखवावी लागेल. मुळात काँग्रेसला आपण अजूनही महाराष्ट्रामध्ये संदर्भहीन झालेलो नाही <clears throat> यासाठी प्रयत्न करावे लागतील. झालं आहे असं की पाच सहा दशकांच्या सत्तेनंतर, आणि महाराष्ट्रात तर काँग्रेस नेहमीच बलस्थानी होती, दोन हजार चार ते दोन हजार दहा महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचंच, दोन हजार चौदा अशी दहा वर्ष महाराष्ट्रात काँग्रेसचंच सरकार होतं. त्यामुळे काँग्रेस पक्ष म्हणून अत्यंत सैल आणि जनतेपासनं तुटलेला अशा स्वरूपाचा पक्ष झालेला होता. एका बाजूला दरबारी राजकारणामध्ये दिल्लीकरांची हुजरेगिरी करण्यामध्ये धन्यता मानणारा आणि त्या हुजरेगिरीचं बक्षीस म्हणून पक्ष संघटनेत मोठी पदं दिली जातात असा इतिहास असणारा हा पक्ष त्यामुळे लोकांपासून तुटलेला होता. आता या पक्षाला म्हणजे कृपाशंकर हे काँग्रेसचे एकेकाळचे खूप लोकप्रिय नेते आणि त्यांचं कौतुक म्हणजे कौतुक हा शब्द वापरायचा झाला तर असं सांगितलं जातं की दिल्लीतनं कोणीही महत्त्वाचा नेता आला की त्याची सरबराई करण्याचं काम कृपाशंकर करायचे. अगदी दरवाजाच्या गाडीचा दरवाजा उघडण्यापासनं ते त्याला जे काय हवं नको ते पुरवण्यापर्यंत. त्याच्यामुळे ते पक्ष संघटनेत मोठे झाले आणि एवढं करून कृपाशंकर भाजपतच गेले. त्यामुळे काँग्रेसला आता दरबारी राजकारणाच्या पलीकडे जाऊन ग्रा ग्रामीण असेल, शहरी असेल, मूळ नागरिकांच्या पातळीवरती काम करणारा नेता शोधावा लागेल. त्यामुळे सपकाळ यांच्यासमोर हे मोठं आव्हान असेल आणि आपला पक्ष म्हणून अजूनही आपण चेतना गमावलेली नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांच्यावरती असेल. अन्यथा म्हणजे ज्या पद्धतीनं भाजपचा विस्तार होतो, ज्या पद्धतीनं भाजप स्वतःला विकसित करून अन्य पक्षांना गिळंकृत करतोय, त्या पातळीवरती अनेक काँग्रेसजनांप्रमाणे आणखी काही काँग्रेसजन भाजपच्या गळाला लागतील. अशा वेळेला पक्ष संघटनेचं अस्तित्व जिवंत ठेवणं आणि मग ती वाढवणं असं दुहेरी आव्हान सपकाळ यांच्या पुढे असेल. पक्षश्रेष्ठींचे आशीर्वाद वगैरे हा भाग आहेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन त्यांना तळागाळात पक्षाची बांधणी करावी लागेल. ते ती कशी करतात याच्यावरती दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं अस्तित्व राहील का, राहिले तर किती राहील आणि राहिलं किती राहिलं तरी तो हा संदर्भहीन होणार नाही, यासाठी त्यांना स्वतःलाच प्रयत्न करावे लागतील, स्वतःला सिद्ध करून दाखवावं लागेल.